नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डबल ओ अकॅडमीच्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. पहा, कोणतीही तारीख असू द्या, तुम्ही आता वार एकदम सोप्या पद्धतीने काढणार. पहा, हा व्हिडिओ जर तुम्ही लास्टपर्यंत पाहिला तर तुम्हाला इतर कुठेही जायची गरज नाही आहे, इतर कोणताही व्हिडिओ देखील पाहायची गरज नाही आहे. तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला तर तुम्ही नंतर कोणताही प्रश्न असू द्या, तुम्हाला तारखेवरून वार काढणं अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही वार काढू शकता. ओके, तर पहा, आज पहा तुम्हाला इथं टेबल दिसत असेल, ठीक आहे, स्क्रीनवर तुम्हाला टेबल दिसत असेल, अवघड वाटत असेल, पण विद्यार्थी मित्रांनो काहीही अवघड नाहीये. मी हे टेबल तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणार आहे, तसेच तुमच्याकडून या व्हिडिओमध्ये पाठ देखील करून घेणार आहे. तर चला आपण पाहूयात, तुम्हाला प्रश्न काय विचारला जाऊ शकतो परीक्षेमध्ये की 23 डिसेंबर 2014 रोजी या तारखेला कोणता वार असेल. ठीक आहे, हा तुमचा प्रश्न असेल. तर पहा, आपण एक एक टेबल व्यवस्थित पाहून घेऊयात, पाठ करून घेते मी तुमच्याकडून, जेणेकरून तुम्ही 30 सेकंदामध्ये देखील हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. कसा ते पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ठीक आहे, पहा आता इथं शतक, इथं वर्ष दिलेले आहेत आणि इथं त्यासाठी कोड दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, हे लक्षात कसं ठेवायचं, अजिबात काहीही अवघड नाहीये. पहा, हे 1600 ते 1699 आहे. ठीक आहे, आता मला सांगा 1600 ते 1699 शिवाजी महाराज, लक्षात ठेवा शिवाजी महाराज, तुम्हाला माहित असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जो आहे तो 1600 ते 1699 याच काळामध्ये झालेला आहे. ठीक आहे, हे तुम्हाला सर्वांना माहित आहे. ठीक आहे, 1600 ते 1699 याच काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे, आणि पहा आपण हिंदीमध्ये काय म्हणतो, शिवाजी महाराज ने दुश्मनों के छक्के छुड़ा दे. ठीक आहे, हे तुम्हाला माहित असेल, आपण म्हणतो मग दुश्मनों के छक्के छुड़ा दे, छक्के. ठीक आहे, तसा आपण कोड लक्षात ठेवायचा 6. ठीक आहे, 6 क्रमांक लक्षात ठेवला. आता पहा आपण काय करायचं, -2 करायचं यामधून. ठीक आहे, 6 - 2 करायचं, मग 6 - 2 केल्यावर काय येणार, 4 येतं. म्हणजे खाली जे जसं जसं जाईल तसं आपण -2 -2 वजा 2 करत जायचं. 6तून 2 गेले 4 आले, अगेन 4 वजा 2 केले की 2 आले, 2 वजा 2 केले की लगेच तुमचं 0 आले आणि अगेन 6 घ्यायचं. नंतर खाली परत पहा, म्हणजे 6 वजा 2 केले आपण इथे. ठीक आहे, 6 वजा 2 केले तर हे 4 आले, मग 4 वजा 2 केले तर अगेन हे 2 आले. ठीक आहे, 2 वजा 2 केले तर 0 आला. ठीक आहे, परत पहा, नंतर परत हा पहिला अंक शेवटचा अंक समान घ्यायचा. ठीक आहे, पहा पण विद्यार्थी मित्रांनो हे जरी टेबल असला सगळा तरी तुम्हाला परीक्षेमध्ये फक्त ह्या 2 टेबल मध्येच येतं. ठीक आहे, हा जो टेबल आहे फक्त 1999, 1990 ते 1999 आणि 2000 ते 2099 यामध्येच तुम्हाला विचारला जातो प्रश्न. ठीक आहे, सो ते लक्षात ठेवा.
समजलं? आता तुम्हाला समजलं की आपण शतक जे वर्ष आहेत आणि त्याचे कोड कसे लक्षात ठेवायचे? 6 4 2 0 6. खाली अगेन कसं होतं 6 0 2 6 4 2 0 6 परत येतं, पण आपण हे गृहीत धरतो का खालचे वर्ष नाही. 1900 ते 1999 जर असेल तर 0 लक्षात ठेवा. आता हे पण कसं लक्षात ठेवतं सांगते मी. पहा, 1900 ते 1999. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, मला वाटतं तुमचे जे म्हणजे आई वडील जे असतील, ठीक आहे, तुमचे ते त्यांचा जन्म 1900 ते 1999च्या दरम्यान झालेला असेल, ठीक आहे, तर त्याच्यासाठी 0 कोड लक्षात ठेवा. आणि मे बी तुम्ही 2000च्या पुढचे असताल, ठीक आहे, तर तुम्ही 6 लक्षात ठेवा. ठीक आहे. आता पहा महिन्यांचे कोड पाहून घेऊयात आपण. खूप सोपं आहे, काही अवघड नाहीये. पहा महिन्यांसाठी त्यांनी कोड दिलेला आहे. ठीक आहे, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. हे कसे लक्षात ठेवायचे ते पहा. 0 पासून सुरुवात करायची. ठीक आहे, इथं 0 कोड आहे. जानेवारीसाठी किती कोड आहे? 0 कोड आहे. ठीक आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचे फक्त 0 आणि 3. तुम्हाला फक्त जानेवारी आणि फेब्रुवारीचा कोड लक्षात ठेवायचा. आता खालचे कोड कसे लक्षात ठेवायचे ते पहा, त्याच्यासाठी मी ट्रिक करते. पहा आता इथं 0 3 आले. ठीक आहे, अगेन 3 लिहा, 3 हे 61. कसा क्रम होतो पहा, 3 61, परत मग 4 लिहा आणि नंतर लगेच 62 लिहा. समजलं? 3 लिहा, 3 नंतर 61, नंतर 4 लिहा आणि अगेन 62 लिहा. ठीक आहे, परत काय घ्या, अर्धशतक घ्या, हे 50 आहेत, हे अर्धशतक आणि लास्टला किती 35. पहा विद्यार्थी मित्रांनो कसं लक्षात ठेवायचं क्रम पहा. पहिल्यांदा 0 आणि 3 लक्षात ठेवा, नंतर काय करायचं 3 61, नंतर 4 62, त्यानंतर अर्धशतक 50 घ्या आणि त्याच्यानंतर 35 घ्या. समजलं? किती सोपं आहे पहा. परत एकदा आपण क्विक रिव्हिजन करू. पहा पहा, 0 घ्यायचा, 3 लक्षात ठेवायचा, जानेवारी फेब्रुवारी 0 3 लक्षात ठेवा, नंतर 3 61, अगेन 4 लिहा 62, नंतर अर्धशतक 50 आणि लास्टला आपलं 35. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हा कोड लक्षात ठेवला. तसेच पहा आपल्या वर्षाचा कोड लक्षात ठेवला. ठीक आहे, आता आपण सॉल्व्ह करूयात की 23 डिसेंबर 2024 ला कोणता वार येईल. कसं सॉल्व्ह करायचं पहा. तर पहा आता आता अजिबात विचार करायचा नाही. पहा संपला आता विचार करणं, टेबल पाठ झाले आपले. पहा आता 23 तारीख ॲज it is लिहून घ्या, आहे तसं लिहून घ्यायचं. आता अजिबात विचार करायची आपल्याला गरजच नाहीये. पहा 23 तारीख लिहून घेतली, सगळ्या गोष्टी प्लस करत जायच्या. आता अधिक काय करायचं, डिसेंबर. मला सांगा डिसेंबरसाठी कोड किती आपण आत्ताच पाहिला, डिसेंबरसाठी तुमचा 5 कोड आहे. ठीक आहे, 5 लिहून घ्या मग. ठीक आहे, आता आपलं आलं साल. ठीक आहे, वर्ष 2014. आपण आत्ताच पाहिलं 2000 ते 2099 दरम्यान तुमचे ते 2000 ते 2099 दरम्यान जर असेल तुमचं इयर येत असेल किंवा मग किती येणार आहे त्याचा 6 येतो कोड. ठीक आहे, मग हे प्लस 6 मिळवा. आता इथं किती आहे, 2000 ते 2000च्या 99 होतं म्हणून आपण 6 कोड लिहिला. ठीक आहे, आता पहा 2000च्या पुढचं आहे म्हणून 6 कोड लिहिला, पण तो साल कोणता आहे, कोणता आहे हे 14 साल आहे त्यामधलं. आता पहा ते 14 आहे म्हणजे 2000च्या 14 साल की नाही, हे 2021 असेल, 22 असेल, 18 असेल, 3 4 5 असं जे साल येईल ते इथं मेन्शन करायचं, ते इथं प्लस करायचं. आता इथं 2014 साल आहे म्हणून मी 14 ऍड केलं. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर आहे. आता पहा हे जे साल आहे त्याला काय करायचं, हे जे साल आहे त्याला डिवाइड बाय 4 करायचं. कंपल्सरी जे वर्ष असेल, ठीक आहे, त्याला डिवाइड बाय 4 करायचं. मला सांगा आता 14 डिवाइड बाय 4 केलं तर कितीपर्यंत भाग जातो 14ला, 4 3 12. ठीक आहे, म्हणजे 3 येतं. पहा कोणाला समजत नसेल तर पहा इथं मी लिहिते, हे 14 4 4 3 12 पर्यंतच भाग जातो. समजलं? मग इथं किती भाग, फक्त भाग कितीपर्यंत जातो, 3 पर्यंत जातो. ठीक आहे, म्हणून इथं काय करायचं, 3 ऍड करायचा. ठीक आहे, पहा इथं अजिबात बघायचं नाही की वरती पॉइंट किती आहे वगैरे वगैरे, पॉइंटचा विषय अजिबात घ्यायचा नाही. पहा फिक्स भाग कितीपर्यंत जातो, 3 पर्यंतच भाग जातो 14ला 4ने. ठीक आहे, म्हणून 3 लिहून घेतले. इथपर्यंत क्लिअर आहे. मला सांगा आता याची सर्वांची बेरीज किती झाली बरं? पहा 23 अधिक 5 28, 28 प्लस 6 किती आले तुमचे 34, 34 प्लस 14 48, 48 प्लस 3 51. आली का बेरीज तुमची 51? ठीक आहे, आता पहा 51 बेरीज आली. ओके, आता आपली लास्ट स्टेप फक्त राहिलेली आहे. आता हे जे 51 आलेत त्या 51 ला डिवाइड बाय आपण 7 करायचं. 7 का केलं, 7 का केलं, पण कारण पहा आपल्या एका आठवडा किती दिवसांचा असतो, 7 दिवसांचा असतो. मग एका आठवड्यात आपले वार किती असतात, 7 वार असतात. आपल्याला शोधायला पण वारच लावलेला आहे की 23 डिसेंबर 2014 या तारखेला कोणता वार असेल, शोधायचा आहे वार. त्यामुळे आपण 7ने डिवाइड केलं, भागाकार केला, कारण एका आठवड्यामध्ये 7 दिवस असतात. ठीक आहे, मग पहा हे किती येतं, याची बाकी किती राहील मला सांगा. पहा हे पण सॉल्व्ह करून जर दाखवलं मी तुम्हाला. ठीक आहे, हे जरी आपण सॉल्व्ह केलं, पहा किती येणार हे सांगा मला. हे 7 ने 51 ला 7 7 49 आले. ठीक आहे, 49 50 51 2 तुमची बाकी उरली. मग बाकी किती उरली विद्यार्थी मित्रांनो मला सांगा, 2 ही तुमची बाकी उरली. संपलं, फिनिश झालं तुमचं उत्तर. पहा किती इझी आहे. आता बाकी 2 उरली, हेच तुमचं उत्तर आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, हे जे 2 आलेलं आहे हेच तुमचं फायनल उत्तर आहे. मला सांगा 2 हा दिवस आहे. ठीक आहे, दिवसाचा कोड पहा काय आपले, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. ठीक आहे, 2 साठी काय कोड आहे पहा, 2 साठी कोड किती तुमचा आलाय, मंगळवार, म्हणजे तो दिवस कोणता असणार आहे, मंगळवार हा तुमचा दिवस येणार आहे. ठीक आहे. आता काही जण म्हणतील आधीच दोन मॅडमनी कोड पाठ करायला लावले, परत तिसरा कोड पाठ करायला लावतायत मॅडम. खूप इझी आहे पहा. ठीक आहे, पहा रविवारची सुरुवात शून्याने होते. ठीक आहे, कसं लक्षात ठेवायचं शून्याने सुरुवात होते? मला सांगा, रविवारी पहा मोस्ट ऑफ टाइम काय सुट्ट्या असतात सगळ्यांना. ठीक आहे, रविवारी आपण ज्यादा तर काही काम करतो का? नाही करत. ठीक आहे, रविवारी आपण काम शून्यापासून करू, शून्य करतो असं समजा. ठीक आहे, मग रविवारी शून्यापासून कोड सुरू होतो, मग सोमवारी 1 2 3 4 5 6 शनिवारपर्यंत कोड आहे. ठीक आहे, मग बाकी जी येईल, ठीक आहे, तो तुमचा कोड असणार आहे, जो कोणता कोड आहे वाराला ते बघायचं. इथं बाकी 2 आली, 2 कोड जो आहे तो मंगळवारसाठी, म्हणजेच तुमचा कोणता वार असणार आहे? 23 डिसेंबर 2014 रोजी तुमचा मंगळवार असणार आहे. समजलं विद्यार्थी मित्रांनो? पहा अशा ट्रिक यूज करून आपण आपल्या अकॅडमीमध्ये जी बॅच चालू आहे आपली बॅच शिक्षक पात्रता भरतीची असेल किंवा तुमच्या वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा असतील, तुमची पोलीस भरती असेल, आरोग्यसेवक बॅच असते, आरोग्यसेवक सेविका बॅच आहे, तुमची DFSL batch आहे, अशा विविध वेगवेगळ्या बॅचेस आपल्या अकॅडमीमध्ये सध्या सुरू आहेत. नवीन बॅचेसची भरती सुरू आहे. ठीक आहे, पहा सध्या ॲडमिशन चालू आहेत. ओके, त्यातीलच पहा शिक्षक पात्रता जी परीक्षा आहे त्याची देखील आम्ही नवीन जी बॅच आहे ती लॉन्च करत आहोत. पहा एका महिन्यासाठी फक्त तुम्हाला 1000 फी आहे. यामध्ये तुमचा जो बालमानसशास्त्र विषय आहे त्या विषयासहित ही बॅच असणार आहे आणि यामध्ये तुमचे जे पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीची देखील तयारी करून घेतली जाणार आहे. याचे वैशिष्ट्य देखील आहे. पहा तुमची बेसिक पासून सर्व तयारी करून घेतली जाईल, जेणेकरून तुम्हाला काही सर्व गोष्टी पहा तुमचा जर पाया पक्का असेल तर तुम्हाला इझिली तुम्हाला MCQ जे आहे तुमचा पेपर व्यवस्थित सॉल्व्ह करता येईल. सो आपण सर्व बेसिक पासून तयारी करून घेत आहोत. तसेच फक्त 50 विद्यार्थ्यांना पहिला प्रवेश असल्यामुळे लवकरात लवकर ॲडमिशन करून टाका. टेस्ट सिरीज देखील अवेलेबल आहेत आपल्याकडे, नोट्स देखील आहेत आणि सर्व पेपर तुमच्या पॅटर्ननुसार आहेत आपल्याकडे. लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा कितीही वेळा पाहू शकता. पहा जर एखादं लेक्चर तुम्ही मिस झालं तुमच्याकडून, ठीक आहे, समजा काही कारणास्तव काय झालं, तुम्ही आजारी पडला किंवा तुम्हाला लेक्चरला अवेलेबल पॉसिबल नाही झालं प्रेझेंट राहणं, मग तुमचं ते लेक्चर तसंच मिस झालं का? अजिबात नाही. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या अकॅडमीमध्ये जे लेक्चर्स असतात हे सर्व लेक्चर तुमचे रेकॉर्डमध्ये राहतात, रेकॉर्डेड लेक्चर असतात. तुम्ही ते नंतर कितीही वेळा जोपर्यंत तुम्हाला समजत नाही तोपर्यंत तुम्ही ते पाहू शकता. पहा ही जी बॅच आहे, नवीन बॅच आपण सुरू करत आहोत, त्याची फी फक्त 1000 रुपये आहे. सो आणि 50च विद्यार्थ्यांना पहिला ॲडमिशन भेटणार आहे. म्हणून पहा ज्यांना ॲडमिशन घ्यायचे आहेत त्यांनी लवकरात लवकर ॲडमिशन करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास पहा सर्वांनी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही कोणी आपल्या अकॅडमीला सबस्क्राईब करायचं राहिलेलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तसेच टेलिग्राम, इंस्टाग्रामवरती देखील आपल्या अकॅडमीला जॉईन करा. चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. Thank you so much.